नमस्कार, मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत करतोय. मी आज आपल्यापुढे चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामध्ये देलनवाडी या गावात आहे आणि आपल्यापुढे दाखवू इच्छितो पांढरा जांभूळ याला येणारे फ्लॉवरिंग्स. आम्ही हा प्लॉट्समध्ये याला पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसला लागवड केली होती. आपण पाहू शकता पांढऱ्या जांभळेला आलेला फुलोऱ्याची कळ्या मोठ्या प्रमाणात. याला आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस चौदा महिने सहा दिवसाच्या प्लॉटमध्ये याला आलेलं फ्लॉवर्स आपण बघू शकता मित्रांनो. हे जे फ्लॉवरिंग्स दिसत आहेत आणि या पांढऱ्या जांभळाची खासियत आहे, हा थाई पांढरा जांभूळ आहे, हा खूप उंच वाढत नाहीत, याची हाईट सात फीटच्या वरती जात नाहीत. आणि आपण हे बघू शकता या पांढऱ्या जांभळाला आलेला खडोखडी बहार प्रत्येक फांदीला दिसतोय मित्रांनो. हा सांगायच्या मागचा उद्देश आहे, पांढरा जांभळाचं वैशिष्ट्य आहे हा हार्ट आणि हाडांसाठी, हृदय आणि हाडांसाठी फार अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. विदर्भातील उष्ण दमट वातावरणात हा तयार होणारा जांभूळ आहेत आणि हाडांसाठी आणि हृदयासाठी अत्यंत हा गुणकारी असं फळ थाईलंडचं फळ आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो हे की याला फुलोरा आल्यानंतर याला जी फळधारणा होते आणि ही फळधारणा झाल्यानंतर आपल्याला मे महिन्याच्या आत याचे फळं खाण्याजोगे होतात. अतिशय गोड आणि चविष्ट असं हे पांढरा जांभळाचं फळ आहेत. आपणास सांगू इच्छितो मित्रांनो की या पांढरा जांभळाचं विदर्भातल्या वातावरणात तयार होत असल्यामुळे आणि औषधी गुणधर्म असलेलं हे फळ आहेत. हा पिकल्यानंतर पांढरा येतो आणि बुडापासून दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहे की याला बुडापासून प्रत्येक फांदीला बहार आलेले आहेत, खड्याखड्यावर बहार आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे सांगू इच्छितो मित्रांनो की हा आपल्या क्षेत्रामध्ये उष्ण आणि या कोणत्याही जमिनीत तयार होणारं हे पीक आहेत. शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं, याची लागवड मोठ्या प्रमाणात करावी आणि याला जागतिक बाजारपेठेत फार मोठी मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांनी यास लागवड करायसाठी अंतर मी सांगू इच्छितो, कोणत्याही जमिनीत तयार होऊ शकतंय. याला लागवडीसाठी दहा बाय दहा फुटावर जर आपण लागवड केली तर एका एकरात चारशे चौवेचाळीस झाडं बसतात. आणि सांगू इच्छितोय की बाजारपेठेत याला मागणी अतिशय जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांनी याकडे लागवडीसाठी तयार व्हावं. हा पांढरा जांभूळ आहे, अतिशय गोड आणि रसाळ असलेलं फळ आणि सीडलेस आहेत. सांगायचं झालं तर याच्यात एकदम बारीक अशी बी असतं आणि एकदम रसाळ फळ असल्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड करावं. तीन दुसऱ्या वर्षापासून या झाडाला दरवर्षी तीस ते चाळीस किलो फळं येतात. झाडाची उंची खूप झाली तर सात ते दहा फीटपर्यंतच वाढत आहे, यावरती हे झाड उंच वाढत नाहीत. हा झुपकेल झाड आहे, झुडपी स्वरूपाचं झाड आहे आणि शेतकऱ्यांनी आपण पानं पण बघू शकता मित्रांनो, याचे पानं वरती असे डोफावलेल्यासारखे असतात. प्रत्येक पान बघा मित्रांनो, आणि पान हे गोल येतं. मी कॅमेऱ्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय, गोल असतं. आणि ह्या जांभळाची खासियत आहे, याची लागवड शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून करावी. अधिक माहिती पाहिजे असेल तर क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने. शेतकऱ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा ही अपेक्षा.